हॅलो गाईज, गुड आफ्टरनून, तुमचं स्वागत आहे. आणि आज मी लेट नाही उठलो, मी आज लवकर उठले. सो प्लीज लेट उठले असं बोलू नका. आणि आमचा ब्लॉग जो एकदा डिलीट झाला, तो पोस्टच होत नव्हता, काय माहिती का, कारण जाम मोठा आहे कालचा ब्लॉग. आणि मी रात्री 2 वाजता जो टायमर लावून पोस्ट करायला गेलो 10 वाजताचा, भाई 2 वाजता पोस्ट झाला, तर करू तरी काय. आणि इकडं शुटाई मोठे मी.
तर आमच्याकडे उद्या प्रोग्राम आहे.
काय
हो.
काय आहे सांग?
ते उद्याच कळेल तुम्हाला.
अच्छा ठीक आहे, उद्या उद्या कळेल. ए चल जाऊ. गाय तिथं बाबू खेळतोय, बघू शकता. आणि आमच्याकडे लाईटच नाही आहे, जाम गरम होतोय जाम. अजून कधी यायची लाईट? हे बघा बाबू बाबू. गाईज हे बुके बघा. अरे तो बघ, तो मोठा भारी आहे, पण तो बसणार नाही. अरे पारला.
कसली भारी भारी आहे गुलाबा, नुसती बघतच राहावं असं वाटतं.
दोन असं समोर ठेवू. ए तू व्हिडिओ घे ग.
हा ओके, उद्या घेते, उद्या उद्या
हा ब्लॉग घे बरं ना. हा उद्याच लावू, आज नाही लावायचं, आज फक्त ठेवायचं बरं ना.
उद्या लावू गाईज.
ते मावळलं.
जो काढला बघ मी तो गुच्छा का तो कार मग आपल्याला का फोटो काढला का मग फेकून दिला तरी चालतील.
अरे यो पण भारी आहे.
एक ठेव तुला का यो उचल.
नाही, मुंगी गेली असं वाटतं मला. माझ्या पार्टनर मागास.
हे बघ यो गाईज छान आहे.
अयो, एवढा नाही भारी दिसायचा बाय.
यो बघ, आणि उभा पण आहे राईट.
नाही. यो सांगू का?
तर गाईज आमच्याकडे लाईट नाही आणि जो गरम होतोय आणि इथं अथर्व बसलाय पाळण्यावर. तर गाईज तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. काय असेल ती? काय असेल अथर्व?
काय सरप्राईज?
<laughs>
अजून एक नेक्स्ट ट्रिप.
नेक्स्ट ट्रिप नाही आहे गाईज. तर विषय असा आहे की सांगू का नको? सांगायला पण असा मला ऑड नाही वाटत, पण सांगणं ते गरजेचं आहे, कारण मी ऑलमोस्ट डिसेंबर टू जूनपर्यंत किती महिने झालं? सहा, सहाच ना?
हा.
सहा. अच्छा, आता सहावा महिना चालू झालाय. तर विषय असा आहे की मी स्वतः एका चॅनलवर सुपर चॅट केलेली, तर मग तिथं एक असं आमचे जे Hater's लोक आहेत ते येऊन तिथं मला मेन्शन करून माझं नाव लिहून कस्तुरी पाटील ह्या या गावात राहतंय असं बोललाय. तर मग काय करायचं? आम्ही तर गाव सांगतच नाही ब्लॉगमध्ये. आपण गाव तरी सांगतो आपल्या ब्लॉगमध्ये?
आपण घराची लोकेशन पण नाही सांगत, गावाचा विषयच नाही.
हां, कारण आम्ही कायच नाही सांगत ब्लॉगमध्ये, तरी पण आता जी Hater's लोक आहेत ते असंच करतात. तर भावा जरा सांभाळून राहा, काय करतोयस थोडासा बघ.
विषय आहे, त्याला रिस्पेक्ट ठेवा, नाही तर आमचं घरवाला आमच्या लय राग आहे.
हां हां, आमचे घरवाला हे बघ, थांब, घरवाला सोड, मी स्वतः तुम्हाला बर्बाद करीन, आई शप्पथ सांगताय. प्लीज जर तुम्हाला ना माझा गाव सांगायचं आहे, कशाला दुसऱ्याची पर्सनल लाईफ काय expose करायची आहे तुम्हाला दुसऱ्याच्या चॅनलवर जाऊन? बाकी तू समजूतदार आहेस, तुम्ही कुठल्या फेक IDवरून केलेला काय केलेला मला माहिती आहे तू कोण आहेस. बस माझ्या ऑडियन्सनी मला बोलला ना expose कर, आई शपथ एक दिवसान expose डायरेक्ट. काय तर व
हे बघा, आम्ही तुमची रिस्पेक्ट करतो, आम्ही expose नाही करणार.
हां आईच्या गावात. <laughs> गाईज हे बघा, मी expose मतलब फक्त नाव घेणार, काय केलंय ते सांगणार, कॅमेरा समोर तर घेईलच जेव्हा expose करायचं आहे. तर मग जरा भावा तू समजदार आहे, तुझ्या घरात टीव्हीला लावतोस तू, I know तू तुझ्या टीव्हीला लावून बघतोस, तर तू तुझ्या मम्मी पप्पांना पण दाखव तू कुणाची किती काय करतोयस, दुसऱ्याच्या चॅनलवर जाऊन कुठल्या पोरीबद्दल काय बोलतोय. सो प्लीज भाई नको ना करू, काय करायचं आहे तुला? उद्या जर मला कोण बोलला ना expose कर, मी त्या इन्स्टाला टाकणारच आहे स्टोरी, don't worry. Expose कर, माझ्या फ्रेंड्समधला बोलला, माझ्या फॅमिलीमधला कोणीही बोलला, फक्त एकदा बोलू दे, डायरेक्ट expose. तो पण कधीही बोलला तर लगेच. तर काय बोलता तर करायचा का expose? <laughs>
1000 सबस्क्रायबर वरती expose.
बघू पण भावा
जर या ऍक्शन नंतर पण तो थांबला नाही तर आम्ही expose करू डायरेक्ट.
आम्ही expose मी स्वतः करणार, कारण त्यांनी माझा स्वतः मेन्शन करून नाव लावलंय कस्तुरी पाटील. सो भाई काय करतोय तू? पोरीची रिस्पेक्ट ठेव, पोरगी पुढं चालले, थोडी तरी रिस्पेक्ट. कशाला दुसऱ्याची पर्सनल लाईफ तुम्हाला सांगायची असतं ह्याच्या चॅनलवर जाऊन त्या चॅनलवर जाऊन. मी त्या यूट्यूबरचं नाव नाही घेणार, कारण तोही करतोय स्वतःच्या लाईफसाठी काहीतरी. सो नाही, माझ्या जवळची माणसं आणि माझी ऑडियन्स बोलली तर चला. मी स्वतः 5-6 वेळेला बोललेली आहे, पण मी ते क्लिप डिलीट केले का तर माझ्या घरचे बोलतात नको दाखवूस, कशाला आपण का बोलायचं उगाच, आणि त्यांना माहीत पण नाही मी आज बोलतोय ते. आणि ते उद्या जेव्हा ब्लॉग बघतील तेव्हाच त्यांना समजेल की मी आज बोललोय म्हणून. सो चला, माझे पप्पा तर बघतातच, माझ्या घरात सगळीच बघतात, सकाळी येई येई तर बघतात, पण लोका लोक तर अशीच असतात. मी स्वतः, मी कोणाच्या फॅमिली कोण पण असो तो, I don't care.
आम्हाला घरवाल्यांचा सपोर्ट असो ना, आम्ही घरवाल्यांचा सपोर्ट नाही घेणार.
हा, मी स्वतः expose कर, जास्त नाही बोलत, कारण माझ्या घरात पण मला संस्कार शिकवलं.
टीम ठेवू आम्ही.
दुसऱ्याच्या पोराला शिव्या नाही घालायला आम्हाला नाही शिकवला. बस तुला एक जाणीव करून देताव की तू दुसऱ्याच्या पोरीला काय पण नको बोलूस. ओके. मोठी मी चालली आता पनवेलला शॉपिंगला. <laughs>
अजून मी गाडी घेतलाच नाही काय, कुठंच नाही गेला.
सांग कुठे चालले तू?
चालेल पनवेलला.
जोरात बोल, आवाज नाही यायचा.
हे बघ.
जोला काय बोलता, पिसवा पिसवा घेऊन.
हा, पिसवा.
<laughs> चला, लाईट काही यायचं नाव घेत नाही आमची. ते बघा काय चाललंय. ए ठेवू ना, ठेव्या. टोपली दिले गाईज आम्ही त्याला. हा वत सगळा वत. हा मस्त, तिकडे एक पडलाय. हे बघ. मामाजवळ जायचंय बाबू. गाईज आम्ही आता चाललोय, जर आमचं काम आहे तर आम्ही चाललोय आता. बसू का? आम्ही आता आलोय डेअरीमध्ये पनीर घ्यायला. आलो स्टेशनरीमध्ये काय घ्यायला? आईस्क्रीम स्टिक्स काला ते
आईस्क्रीम बनवायची.
आईस्क्रीम बनवायचे गाईज. येड गाईज, येड लागलाय आम्हाला.
चॉकलेटचं बनवायचं. घर.
गाईज आम्ही आता फायनली घरी आलोय. वहिनीचं काम करायला गेलो. चला घरी जाऊ. वहिनी आमच्याकडे या नियम, पाणी पिल्याचं बॉटल अख्खी भरून ठेवायची. बॉटल बघा एवढीशीच आहे अर्धी. काय वहिनी, असं कुठे नियम असतं का?
अहो हा, जो पिईल त्याने भरून ठेवायची.
<laughs> गाई पण पाणी पण नको. तर चला गाईज पाणी पिऊ आणि भरून ठेवू, नाही तर मार खायला लागेल. तर गाईज आपला ब्लॉग आता होतोय एंड. आणि जर मी काय चुकीचं बोललो असेल तर त्यासाठी सॉरी तर नाही बोलू शकत मी, कारण जे रियालिटी आहे ते मी बोलणारच. कारण लोक जर मला हेट करतील तर मी त्यांचं ऐकून नाही घेऊ शकत बार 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 बार. एकदा तरी उत्तर देणं आहे तेव्हाच लोक जरा असा राहतील, नाही तर लोक अशी इथं मला पाडायला निघतील ना. म्हणून जरा उत्तर दिलेलं बरोबर आहे. आणि भावा जरा जरा हे चालव आणि नीट राहा. बाकी चला, ब्लॉग आवडला असेल तर like, comment, share आणि सबस्क्राईब. Bye bye.